पुंडलिकाचे वेणी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उठली. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुमन दिसते भेटी, हनुमंत उभे. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. भोजन घेती झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. पाहिजे रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाणी म्हणे गुणा, त्वमेव माता पिता.
जे माझे association, doctor association, lab association व तसेच मेडिकल असोसिएशन यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. यांच्या यांच्या सहकार्याने आज हा दिवस मला इथे बघायला मिळतोय. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे जो माझ्या पाठीचा कणा आहे, माझे मिस्टर डॉक्टर जितेश चौरे यांच्या खंबीर सपोर्टशिवाय मी आज इथे उभी राहू शकली नसती. असे डॉक्टर जितेश चौरे यांचं मी मनापासून आभार मानते, कारण त्यांच्याशिवाय मी इथे उभी राहूच शकली नसती, म्हणून त्यांचेही खूप मनापासून आभार मानते. आणि शेवटी असंच सांगेल की राजकारण माझ्यासाठी सत्ता नाही तर सेवा राहील. उद्यापासून मी ह्या नगराची फक्त योगिता नाही तर तुमची सर्वांची मुलगी, लेक, सून म्हणून मी या सेवेसाठी आपल्यासाठी तत्पर राहील. पण आपला विश्वास हा माझ्यासाठी कायम राहील. आपल्या विश्वासानेच मी हे पुढे काम चालवत ठेवेल. धन्यवाद.
रस्ता एकवीस दिवसात खराब झाला आणि तो रस्ताच विरोधकांना नडला.
त्यावेळी डॉक्टर आपल्याला आता खूप मोठी जबाबदारी आहे. भाषणं तर आपण करून जातो निवडणूक काळात. मी तुम्हाला एक विनंती करेल डॉक्टर नगराध्यक्ष मॅडम, पहिल्यांदा आपण पिंपळनेर गाव शहर हे स्वच्छतेची मोहीम हातात घ्या. भले आपल्याला नगरपालिका फंडातून क-, कर्मचारी लावा लागले, माणसं लावा लागले, कारण आम्ही जेव्हा फिरायचो ना फार धूळ उडायची. पुढच्या वेळी जेव्हा येऊ आम्ही तेव्हा धूळमुक्त धूळमुक्त पिंपळनेर झाल्याशिवाय करू नये अशी तुम्हाला विनंती करतो. कारण
नमस्कार. आज पिंपळनेर नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी जे पदग्रहण आज स्वीकारत आहे त्यासाठी पिंपळनेरकरांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद करते. तसेच माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, मान माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुमा सुभाष भामरे, तसेच माजी आमदार कुणालबाबा पाटील, माननीय आमदार अमरीशभाई पटेल, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, तसेच माजी जिल्हा अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, माननीय सभापती हर्ष हर्षवर्धनजी दहिते, तसेच ग्रामीण जिल्हा अध्यक्ष चंद उपाध्यक्ष चंद्रजीत भैया पाटील व भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याचे पदाधिकारी, पिंपळनेर मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी व सर्व पिंपळनेरचे का भारतीय पक्ष जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते, असं सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानते व कोटी कोटी प्रणाम करते. व तसेच पिंपळनेर शहरातील मायबाप जनतेने मला जो भरभरून आशीर्वाद दिला आहे त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानते व त्यांच्या विश्वासास पूर्णपणे पात्र राहण्याचं मी ग्वाही देते. धन्यवाद. पिंपळनेर शहरातील आज जो मी पदभार स्वीकारून खुर्चीवर बसली आहे ही केवळ खुर्ची सत्तेसाठी नव्हे तर मी एक जबाबदारी म्हणून या स खुर्चीकडे बघेन व पिंपळनेरच्या विकासासाठी नक्कीच गतिशील प्रयत्न करेल. धन्यवाद.
नगरपालिका म्हणून स्थापन झाली आणि त्यानंतर या पिंपळनेर नगरपालिकेच्या प्रथम नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर योगिता जितेश चौरे यांची प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल आज भाजपा व पिंपळनेर नगरवासियांमध्ये खूप आनंदाचं आणि वातावरण आहे. डॉक्टर चौरे, जितेश चौरे व योगिताताई चौरे या एक पिंपळनेर नगरपालिका परिषद नगर परिषद एरियात एक निष्णात डॉक्टर म्हणून परिचयाचे आहेत आणि त्यांना आम्ही विनंती केली की भारतीय जनता पक्षात एक सुशिक्षित व्यक्तिमत्व असावं, सुशिक्षितांना राजकारणात यावं, समाजकारणात यावं, त्यांनी उमेदवारी करावी आणि त्यांनी पालकमंत्री नामदार जयकुमार रावळ मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि जसाही भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला पिंपळनेर नगर, त्याच दिवशी आम्हाला खात्री झाली की पिंपळनेर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. पण या नुसतीच नगराध्यक्षपद जबाबदारी घेऊन चालणार नाही, तर आम्हाला गेल्या तीन महिन्यापासून आम्ही पिंपळनेर नगर परिषदमध्ये फिरतोय, आम्हाला असं लक्षात आलं की इथं एक धुळीचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य आहे.
अनेक विकास कामं बाकी आहेत आणि हे सर्व पिंपळनेर नगरी स्वच्छ पिंपळनेर, समृद्ध पिंपळनेर हे कसं ओळखलं जाईल यासाठी आमचे नगराध्यक्ष व नगरसेवक प्रयत्न करत राहतील. एक विकासात्मक कामं नगरपालिकेत आम्ही करू. आज केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि आज पिंपळनेर गावात डॉक्टर जितेंद्र असल्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासनात भाजपाचं महायुतीचं शासन असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त निधी आपल्या पिंपळनेर नगर परिषदेसाठी आणून एक विकासाची गंगा या गावात आणून गाव स्वच्छ आणि समृद्ध करू. पुनश्च मी पिंपळनेर.